नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या घरामध्ये भरपूर असे बनियन असतात, कारण लहान मुलं किंवा मोठे माणसं बनियन हे वापरतात आणि काही दिवसानंतर बनियनची अवस्था अशी होते. तर अशा वेळेस आपण हे बनियन काही पुसण्यासाठी यूज करतो किंवा घरामध्ये असंच पडून राहतं आणि नंतर आपण त्याला टाकून देतो. परंतु आजपासून आपण हे बनियन कधीच फेकून देणार नाही. अतिशय छान आणि सुंदर वस्तू या ठिकाणी आपण तयार करणार आहोत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला कुठेच बनियनला कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. अगदी नवीन पद्धतीने आपण या ठिकाणी हे जे कुशन आहे ते या ठिकाणी तयार करणार आहोत आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात मी या ठिकाणी फक्त एका बनियनचा यूज करून अतिशय छान आणि सुंदर असं कुशन जे आहे ते या ठिकाणी तयार केलेलं आहे. दिसायला इतकं सुंदर दिसतं आणि बनवायला तितकंच ते सोपं आहे. तर हे कसं बनवायचं ते आपण या ठिकाणी बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे एक बनियन आणि एक साडी आपल्याला लागणार आहे. साडीचा आणि बनियनचा आपण या ठिकाणी यूज करणार आहोत. दोघंही वस्तू आपल्याला जुन्याच घ्यायच्या आहे. तुमच्याकडे जर जुनी साडी नसेल तर तुम्ही या ठिकाणी जुने कपडे वापरू शकतात किंवा जुना जो कॉटन असतो पिलोमधला, उशीमधला, तो देखील तुम्ही वापरला तरीही चालेल. तर बघा सुरुवातीला आपल्याला बनियनला अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला बनियनला कुठेच कट करायचं नाही आहे, अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर तुम्ही तुम्हाला समजा वाटलं की मला हे नाही आवडत तर तुम्ही आहे असंच बनियन पुन्हा देखील यूज करू शकतात. आता बघा हा वरचा जो भाग होता बनियनचा तो व्यवस्थित मी या ठिकाणी ज्या प्लेट्स असतात छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून अशा पद्धतीने वरच्या साईडने आपल्याला रबर बँडने पॅक करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप उपयोगाचे पडू शकतात. तर बघा या ठिकाणी आता आपल्याला हे जे बनियन आहे ते सरळ करून घ्यायचं आहे आणि हा गाठ मारलेला जो रबर लावलेला जो भाग होता तो अशा पद्धतीने आतमध्ये ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपण जी साडी यूज करणार आहोत किंवा तुमच्याकडे काही जुने कपडे असेल ते देखील तुम्ही यामध्ये टाकले तरीही चालेल. मी जुनी साडीच या ठिकाणी वापरत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला साडीला व्यवस्थित गोल असं गुंडाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जे कुशन आहे ते व्यवस्थित तयार करता येईल. तुम्ही कुठलेही असं तुमचं काही कतरण असेल किंवा जुने कपडे असतील ते देखील तुम्ही यामध्ये टाकले तरीही चालेल किंवा जुनं बेडशीट असेल ते जरी यामध्ये टाकलं तरीही चालेल. भरपूर असे जुने कपडे आपल्या घरामध्ये असतात, तर अशा पद्धतीचा तुम्ही नक्कीच त्याचा वापर करू शकतात. आता बघा मी या ठिकाणी जी साडी आहे ती खाली टाकलेली आहे आणि त्यानंतर जरा थोडंसं कपडे कमी वाटले म्हणून मी अजून काही कपडे यामध्ये टाकले आहे. वरच्या साईडला मी व्हाईट कपडा लावलेला आहे, जेणेकरून बनियनचा वरचा जो भाग आहे तो दिसायला व्यवस्थित दिसेल. तर बघा या ठिकाणी आता हे बनियन आपलं जे खालचा जो जॉईंट असतो तो एका ठिकाणी आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि काटेपिनने एक दोरा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यामधून तो ओवायचा आहे. तर बघा मी या ठिकाणी व्यवस्थित कात्रीच्या मदतीने याला कट करून घेत आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. तुमचे जर काही प्रश्न असतील, काही शंका असेल त्या मला कमेंट्स करून नक्की कळवा, मी त्यांना उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दोरा या ठिकाणी वळून घ्यायचा आहे. तुम्ही एखादी नॉड जर असेल तुमच्याकडे, दोरी असेल ते देखील तुम्ही यामध्ये ओवू शकतात. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित सर्व ज्या बाजू आहे त्या व्यवस्थित खेचून घ्यायच्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे. तुम्ही स्वतःच बघितलं असेल की खूप कमी वेळेमध्ये आपलं हे कुशन तयार होतं. कुठलाही खर्च करण्याची गरज नाही आहे किंवा जास्त मेहनत देखील घ्यायची गरज नाही आहे, शिवण्याची देखील गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीत हे तयार होतं. आता बघा त्यानंतर हा जो खेचून घेतलेला जो दोऱ्याचा भाग होता तो व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक राहील. आणि जो तुम्ही या ठिकाणी दोरा वापरत असाल तो पॅक घ्या, जेणेकरून ते निघणार नाही आणि व्यवस्थित जास्त दिवस टिकेल. तर बघा व्यवस्थित ह्याला मी गाठ मारून घेतलेली आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. दिसायला इतकं सुंदर हे तयार होतं आहे. ज्या प्लेट्स आहेत त्या देखील बघा किती छान आणि सुंदर दिसत आहे. आणि तुम्ही या ठिकाणी जर तुमच्याकडे बनियन नसेल, टी शर्ट असेल तर सेम टी शर्टचा देखील अशा पद्धतीने तुम्ही यूज करू शकतात. आता बघा राहिला प्रश्न हा वरचा जो गोल भाग आहे त्या ठिकाणी देखील आपण थोडंसं डेकोरेटिव्ह करणार आहे. तर बघा मी या ठिकाणी जो वरचा जो गोल भाग आहे त्या ठिकाणी मी लाल कलरचा एक कपडा घेतलेला आहे आणि त्यामध्ये असेच जुना कपडा टाकून व्यवस्थित असं गाठोडं तयार करून घेतलं आहे आणि आता यामध्ये व्यवस्थित याला पॅक करून घेणार आहे, शिवून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी जो वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी लाल रंग वापरू शकतात, हिरवा वापरू शकतात, गुलाबी वापरू शकतात. कुठलाही रंग तुम्ही या ठिकाणी लावला तरीही दिसायला छानच दिसेल, कारण व्हाईटवरती कुठलंही जे कॉम्बिनेशन असेल ते कुठलंही कॉम्बिनेशन तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. कुठलाही कलर वापरला तो छानच दिसतो. आणि बघा या ठिकाणी आपलं अगदी कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये छान असं कुशन तयार झालेलं आहे. I hope की तुम्हाला हे नक्की आवडलं असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.